सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, आरोप प्रत्यारोप, महाराष्ट्रातील रोखठोक सडेतोड बातम्यांचा वेगवान आढावा घेणारे न्यूज चॅनल म्हणजेच लोणारी टाइम्स Live न्यूज.
जयसिंगपूर नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी अर्ज भरण्याची मुदत संपली व दुसऱ्या दिवशी म्हणजेच आज सकाळी मंगळवारी अर्ज छाननीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तुम्ही पाहताय, सगळ्यात पहिला 1 ते 5 वार्डातील उमेदवार किंवा त्यांचे सूचक दोन्हीपैकी एकाने या हॉलमध्ये उपस्थित राहायचं असे निवडणूक अधिकाऱ्यांच्याकडून सांगण्यात आलेले आहे. तसेच नगराध्यक्षाचे उमेदवार यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं असे निवडणूक अधिकारी यांच्याकडून सांगण्यात आलेले आहे. नगराध्यक्षाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर व सुदर्शन कदम हे दोघेही उपस्थित आहेत.